मोखाडा तालुक्यातील सूर्यमाळ ग्रामपंचायत हद्दीतील आमलेपाड्यातील सविता बारात या बाळंतिणीला जव्हार येथील पतंगशहा कुटे रुग्णालयातून तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज देण्यात आला. मात्र तिच्या हालचाली पूर्णपणे पूर्ववत झाल्या नसतानाही ॲम्ब्युलन्स चालक आतिश मुकणे यांनी तिला आमले फाटा येथेच उतरवून दिल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. अचानक महिलेला सोडल्यानंतर त्या महिलेला आपल्या नवजात बाळासह सुमारे 2 किलोमीटर पायी चालत घरी जाण्याची वेळ आली. या घटनेची माहिती मिळताच मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ व सूर्यमाळच्या सरपंच गीता गवारी यांनी तात्काळ त्या महिलेची भेट घेतली व परिस्थितीची माहिती करून घेतली व गावकऱ्यांनी या प्रकाराबद्दल संताप व्यक्त केला आहे. आपण बघूयात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर सविस्तर माहिती. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, कॅमेरामॅन चंद्रकांत खोरगडे.
सरकारी नियमाप्रमाणे सरकारी लोक किंवा शासनाचे लोक किंवा खोडाळा विभागामधून ॲम्ब्युलन्सची पेशंटची सोय होत नाही. हे कसं तरी डिलिव्हरी पेशंटची वरून कसं तरी सुटका करून घ्यावी, मोकळं होतो माणूस कसं तरी हॉस्पिटलला जाऊन आणि तिकून फिरताना हे अशी तगरत आम्हाला होते आणि अर्ध्या रस्त्यामध्ये काही पडलं गेलं ती जबाबदारी कोण होईल त्याची दखल घ्यावा, नाहीतर आम्हाला एक साठी आमचा जीवन संपले असं व्यवस्थासाठी आम्हाला होतो. आणि आम्ही हे सांगतो, हे आमचा राजूसोमा बारात आमला हे गावचे आम्ही बातमीची व्यवस्था करतो आणि आम्ही ही बातमी आम्ही पुढे सांगतो.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघतात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. मोखाडा तालुक्यातील असलेलं एक लास्ट टोक असलेलं आंबलेगाव या ठिकाणी आपण आला आहोत. आपण बघू शकता की या ठिकाणी आपले मोखाडा पंच समितीचे माजी सभापती वाघसाहेब या ठिकाणी आले आहेत. आपण त्या आंबलेच्या घटनेसंदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, आपलं नाव?
मी प्रदीप वाघ, माजी सभापती, पंचायत समिती मोखाडा. खरोखरच निंदनीय अशी घटना आहे. खरं म्हणजे जो चालक होता त्या चालकाने गावापर्यंत, केवनाळा असेल, सूर्यमाळा असेल किंवा आमला असेल, या गावापर्यंत सदरच्या महिलेला सोडणे अपेक्षित होतं, परंतु अर्ध्या रस्त्यात आणि जंगलाच्या रस्त्यात असं सोडून देणं हे चुकीचं आहे. या बाबतीत योग्य ती कारवाई होणारच आहे. परंतु या अनुषंगाने मी असं सांगेल की या गावचा जो रस्ता आहे हा रस्ता अनेक वर्षापासून आम्ही मागणी करतोय, वन खात्याची परमिशन असेल किंवा बांधकाम खात्याकडं, परंतु हा रस्ता अजूनही होत नाही. शिवाय जो पूल आहे हा पूल या ठिकाणी लोखंडाचा पूल दिलेला आहे, त्यावरून मोठं वाहन येऊ शकत नाही, तर तो पूल देखील मागणी केली, पण तो पूल सुद्धा होत नाही आणि म्हणून वारंवार या गावामध्ये अशा घटना घडत आहेत. मागं देखील अशीच घटना घडली, त्यावेळेस एक रुग्णवाहिका या ग्रामपंचायतसाठी दिली, परंतु आता तीच रुग्णवाहिका खोडाळ्याला आणि तीच रुग्णवाहिका सूर्यमाळाला, म्हणजे कुठंतरी दिशाभूल केली जाते.
या ठिकाणच्या ग्रामस्थांनी जे सांगितलं की अशा घटना होऊनही शासन त्या बाबतीत जागरूक नाही, हे खेदानं म्हणावंसं वाटतंय. माझा तर नेहमीच या बाबतीत पाठपुरावा आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला खोडाळ्याला जावं लागतंय, खोडाळ्यावरून मोखाडा आणि मोखाड्यावरून जव्हारला जावं लागतंय. कधी कधी जव्हारवरून पेशंट ठाणा सिव्हिल किंवा नाशिक सिव्हिलला पाठवला जातोय. त्यापेक्षा जर खोडाळा येथे ग्रामीण रुग्णालय जे मंजूर आहे, त्या ग्रामीण रुग्णालयाला नुसता दर्जा दिलेला आहे, नुसता मंजुरीचं पत्रक दिलेलं आहे, पण प्रत्यक्षात कुठलीही कार्यवाही त्या ठिकाणी झालेली नाही. कुर्लोदला उपकेंद्र मंजूर होऊन 10 वर्षानं त्या ठिकाणी आता जमीन शासनाच्या नावावर झाली. म्हणजे अशी दिरंगाई या ठिकाणी सगळ्याच खात्यांकडून होत नाही. म्हणजे केवळ आरोग्य डिपार्टमेंट यामध्ये दोषी आहे असं मी म्हणणार नाही. आरोग्य खातं असेल, बांधकाम खातं असेल आणि महसूल खातं देखील तेवढं जबाबदार आहे. म्हणजे एकंदरीत कुठंतरी आदिवासींची कुचंबना होताना दिसते आणि या बाबतीत सातत्याने पाठपुरावा माझ्यासारखा लोकप्रतिनिधी करतोय. अनेक वेळा वृत्तपत्रामधून बातम्या देखील देतोय. जनता दरबार असेल किंवा जिथं जिथं प्रश्न मांडायची संधी मिळेल त्या ठिकाणी प्रश्न मांडून पाठपुरावा करून मी दोन वेळेस उपोषण देखील या बाबतीत केलेलं आहे. तरी देखील जाग येत नसेल तर खूप खेद वाटतोय, संताप देखील येतोय. त्यामुळं पुन्हा अशी घटना घडू नये या गोष्टीची दखल शासनाने घ्यावी, नाहीतर आदिवासी समाज आणि आम्ही सगळेच ग्रामस्थ रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाला देत आहे.
कॅमेरामन चंदू सह प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर. धन्यवाद.
आता जी हे आमले गावात जे डिलेवारीची जी घटना झाली आहे, ह्या घटनेची अजूनही प्रशासनाचे लक्षात आलेलं नाही आहे. कारण मागची जी घटना झाली आमले गावामध्ये, जयश्री सन्या दोरे ही डिलेवारीच्या वेळेस इथून खोडाळा आणि खोडाळेवरून नाशिक सिव्हिलला नेले आणि त्या ठिकाणीच बाळाला जन्म देताना मृत्युमुखी झाले. तरी पण शासनाचे अजून डोळे उघडलेले नाही. ज्या काही घटना घडत आहेत, एखादा डिलिव्हरी पेशंट असेल तो बाहेरच्या बाहेरच गाडीवाले आणून सोडत आहेत. म्हणजे कुठंतरी प्रशासनाचा ह्या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. तर ह्या ठिकाणी दुर्लक्ष न घेता तो एखादा डिलिव्हरी पेशंट गावात रात्री बेरात्री आणून कुठल्याही टायमात आणून सोडला पाहिजे. कारण आम्ही जिथं जिथं ॲम्ब्युलन्स येत नसेल तिथं जाऊन आम्ही रस्ता हा व्यवस्थित केलेला आहे आणि ते ठिकाणी जेणेकरून गाडी कुठं न थांबता रात्री बेरात्री ती गाडी गावापरत येईल आणि कुठल्याही पेशंटला असा प्रॉब्लेम होणार नाही.
इथे स्टॉप करून का? आपलं नाव काय?
माझं नाव गीता गवारी, मी या ग्रुप ग्रामपंचायतची सरपंच आहे. खरोखर माझी शासनाला विनंती आहे की जे काही आमच्या पेशंटवर ही अशी वेळ येते ती एक केवळ रस्त्यामुळं पण येते आणि जे प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत ज्यांनी आता अर्ध्यातच पेशंटला आमच्या सोडलं, तिथं कसली सुविधा नसताना तिथं सोडण्याचं कारण काय? तर त्यांनी थोडीफार आमच्याशी संपर्क साधला असता तर आम्ही आमच्या पेशंटची काळजी घेतली असती, आम्ही त्यांना गावापर्यंत पोहोचवलं असतं. तर ही एक बाब झाली आणि एक बाब मुख्य बाब म्हणजे आमच्या रस्त्याची बाब आहे. तर जर शासनाने आम्हाला रस्ता उपलब्ध करून दिला तर आमच्या गरोदर महिलांवर अशी वेळ येणार नाही, ते वेळेत हॉस्पिटलला पोहोचतील आणि वेळेत त्यांना घरी पण वेळेवर पोहोचता येईल. तर माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी आमच्या रस्त्याकडे तरी लक्ष द्यावं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.